आली बघा मी. काय करायचं, पायाचं तुकडं झालं माझ्या, तरी नवरा न्यायला आला नाही. दीर जाव गेली बोंबलत फिरायला, बड्डे हाय काय हाय म्हणून. पण मी बाजरीन माझ्या पायानं चालत आली मी. त्यांना काय वाटतं मी चालत नाही? इष्टी येईनाच. किती वाढू झालं बसली बसली, पण इष्टी येईना. म्हणून म्हणलं आता आपण चालत जावं तर लागणारच आहे. त्यामुळं बघा आली चालतच मी. काय करू, वैताग नुसता आलाय बघा मला. नीटनेटकं येऊन पसारा आवरून स्वयंपाक म्या बहादरनीनं केला, हे नवऱ्यानं केलं नाही.
नाही. अजिबात इथं थांबायचं नाही.
थांबायचं नाही म्हणजे?
या घरात थांबायचं नाही, आम्ही बांधलंय घर.
हा.
थांबायचं नाही अजिबात.
मी मी निघतच नाही.
तू बाहेर थांब.
बाहेरच निघत नाही.
तुझं घर कुठं आहे?
माझं हेच घर आहे.
पड्याचं घर तुझं आहे, पड्याच्या घरात तुझं यायचं. ही घर ही सगळं घर, ही सगळं माझं आहे.
निम्मा निम्मा किचन करायचं. निम्मा निम्मा किचन करायचं.
नाही, फकड्याचं किचन आहे.
फकड्याचं किचन आहे?
हा.
मग नाही, फकड्याचं किचन आहे. घाण कशी ठेवली होती सगळ्या हा?
ए, ए, असू दे, तिकडे जायचं.
नाही नाही, मी जातच नाही.
तू तुझ्या घरात जाऊन बसायचं. ए, चल तुझ्या घरात.
नाही, माझं घर. चला, माझ्या घरात.
चला, तुझ्या घरात जा.
सोडा माझ्या हात, सोडा. माझा
इकडे यायचं नाही. ए, या घरात जायचं नाही.
ही माझं घर आहे, माझं घर आहे. हा, नखरे बोलायचं नाही.
हे सगळे बांधले द्या.
ही माझंच घर आहे.
या घरात यायचं नाही.
हा, हा, हा. मी माझं घर आहे हे.
नाही, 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 यायचं नाही. ए, तुझं घर, तू जुन्या खोलीत जातो.
नाही, मी हीच घर आहे माझं.
थांबायचं नाही.
हा हा.
तुझ्या बापाने बोलवा मजा व्हायला.
तो माझ्या बापाला फोन केला तेव्हा नाही वाटलं.
काय?
हा? माझ्या बापाला फोन केला तेव्हा नाही वाटलं.
का सांगितलं?
गाडी येत नाही मला.
हा? ओढीत ना, ओढीत उठून वडत येणार जरा जरा जरा.
उठत नाही मी. नाही नाही, मी उठतच नाही.
हा, वडत येणार जरा जरा. अजिबात इथं बसायचं नाही, या घरात बसायचं नाही. ओढ लवकर.
मी उठत नाही. उगा नखरत बोलणार, सरा बाजूला. मी उठत नाही.
तुझं घर इथं आहे, बाबा.
मी जातच नाही.
तुझ्या घरात तिथं बसायचं.
नाही, मी जातच नाही.
या घराला सगळा खर्च मी केला.
का उपकार केला का माझ्यावर?
उपकार केला का म्हणजे?
उपकार केला का माझ्यावर?
आई बाबा कोण आणतो आता?
हा, माझ्या आईने कोण काय सोनं दिलंय का? पैसे दिले का तुम्ही?
आई बाबा
हा? नाही, मी जातच नाही. मी जात नाही. उगा नखरत बोलायचं नाही तुम्ही.
घरात बसायचं नाही.
मी जातच नाही.
ओढीत ना.
मी जातच नाही. तुम्ही बोंबला.
तुला सांगितलेलं काय कळत?
तुम्ही गप्प बरं का, उगा कालवा करू नका.
हा, पकडा.
हा. नाही, नाही.
बघू आई बाप तुला किती सांभाळायची ती.
आई बाप सांभाळायची नसतं सांभाळले रे.
हा.
हा.
अजिबात
माझे लेकरं काय लावले तुम्ही कामाला?
ए, तो तो ठेवू दे कपडे भरून.
हा? मग नाही नाही, मोकळं कशी म्हणते?
हा, नुसतं मोकळं म्हणते. ए, इकडे यायचं नाही, बाहेर ये.
सोडा माझा हात, माझा हात सोडा.
बाहेर ये.
काय लागला हात?
बाहेर ये.
हा, बाहेर निघते का कशी मी? बाहेर निघत नाही मी.
कुलपान लावा.
हा. लावा.
अजिबात तरी घरात यायचं नाही.
कुलप लावा, लावा कुलप लावा.
अजिबात घरात यायचं नाही.
हा, नाही येत मी.
घरात यायचं नाही म्हणजे यायचं नाही.
येतच नाही मग.
आलेल्या रस्त्याने मागायला जायचं.
का का बरं जायचं मी?
तुझं काय इथं?
काय म्हणजे माझी लेकरं बाळायची. हा, बोला.
लेकरं तो सांभाळली का?
नाही, तुम्ही सांभाळायची.
फकड्या सांभाळली.
तुम्ही जन्म दिलाय पोराला.
हा.
हा.
इथं यायचं नाही.
मी हालतच नाही.
या खोलीत यायचं नाही.
मी हालतच नाही.
इथनं यायचं नाही. बाहेर जायचं. चला बाहेर.
हा, जातच नाही मी.
पटकन बाहेर यायचं.
नखरे बोलायचं नाही तसा.
हा,
नखरे आधी बोलायचं नाही, कळलं का?
हा, नवऱ्याची मर्यादा ती ध्यानात ठेवा.
घराला पाणी म्या मारलंय.
का उपकार केला का माझ्यावर?
बांधकाम केले, कोबा बिया केलाय.
का उपकार केला का माझ्यावर तुम्ही?
हा. उपकार केले का माझी?
तसलं बरं, शांत आहे, मी शांतच आहे.
मग काय इकडे मला आई बापाला लेक दिसते, जावाय कुठे गेला?
जावाय बोलून फोन केला होता का?
मग उद्या जत्रा आहे म्हणताना संध्याकाळी फोन करतील का?
मग मग
मला 8 रोज आधी सांगायला पाहिजे होतं.
हा, तुम्ही काय झालं लाडाचा जावाय हाय का नाही? हा, इतर बाईक बोलायला तेव्हा नाही, मी जात नाही, मला गाडी येत नाही. आणि आता काय तुम्हाला विमान येत होतं काय?
जिथं जिथं जावायला किंमत नाही तिथं इथं ह्या घरात कुणाला थारा नाही.
हा? हा. हा, नाही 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 नाही, खरं नाही.
हा, आम्हाला किंमत नाही दिली ना, यायचं नाही इथं.
हा. नाही नाही, अहो, तुम्हाला घरातच कोण किंमत देणार, बाहेरची कधी देखील तुम्हाला भाव भाव नाही किंमत देणार.
हा, इथं आई वडील मेहुणा कोण सुद्धा इथं आलं नाही पाहिजे तुझं.
हा हा, माझ्यापाशी येणार, तुमच्यापाशी नाही येणार.
ए, मी इथं येऊच देत नाही दाराला आता, येऊन देत नाही.
हा, का बरं येऊन देत नाही? लेक काय म्हणलं ते येणार.
ए, मला 8 रोज आधी सांगून किंमत नाही पाहिजे होती.
हा, होय होय, किंमत नाही तुम्हाला काय म्हणते की आमंत्रण गाड्या 4-5 लावाय पाहिजे होत्या, म्हणजे आला असता तुम्ही.
हा,
हा, नाही, मी निघतच नाही.
चल बाहेर निघ.
तुमचं कसं आहे, यायचं नाही पण नुसतं नाव ठेवायचं एवढंच आहे. तुम्हाला सांगितलं, तुम्ही आला असता का? हा हा, आवडतं मला तिघांच्या पडला जाणं होय ना.
8 रोज आधी सांगितलं असतं मी आलो असतो. हा, बुलेट घेऊन आलो असतो, पण सांगितलंच नाही ना.
होय, बुलेट घेऊन तुम्हाला हिटले इथं बुलेट चालवा येईना. नाही नाही, हिटले इथं गावात बुलेट चालवा येईना, एवढ्या लांब तुम्ही बुलेट घेऊन यायचं आहे.
पोरांना बी सांगितलं नाही आणि मला बी सांगितलं.
हा, पोराचं सांगितलंय, पोरं हा लावली का माझ्या संग तुम्ही?
आणि तो पिशवी कपडे भरले ते पोर होय कशी?
पोरं लावायचं कशी? आधी कापड भरली होती मी, पोराचं तर नाही म्हणल्या पोरं.
ए, खोटं बोलू नको, तू खोटं बोलतीय.
परत मी जाताना विचारलं होतं. हा, खोटं मी तुमच्यासारखी एवढी एवढी नाही खोटं बोलाय.
पट पट बाहेर हो, उमरे बाहेर हो,
मी निघतच नाही, मी निघतच नाही. हे घर माझं आहे आता, ही बादरणीचं घर आहे आता.
उमऱ्याच्या बाहेर होय. नव्या घरावर कब्जा करायचा नाही,
हा, माझ्या नवऱ्याचं काय सकट नाही,
माझ्या नव्या घरावर कब्जा करायचा नाही. तर ही तुझं जुनं घर आहे त्या आहे कायम, ती तुला फुकाट फरशी बसवून दिली का ठेव.
माझंच आहे, माझंच आहे घर आता हे. मी राहतच नाही. हा, का उपकार केलं का? माझी चांगली फरशी फुलली आणि असली लाल भडक फरशी आली, त्याच्यावर चहा सांडली फरशी दिसती या.
हा, त्या फरशीला उजवी फरशी आणली, ती फुकाट टाकून दिली.
हा, कशाची उजवी फरशी आहे या? हा, फुकट नाही, मी जातच नाही, मी जातच नाही.
हा, जा तू तुझ्या जुन्या घरात, नव्या घरात यायचं नाही.
हा, हा, मी निघतच नाही.
हा,
गिळा चपात्या कालवण केलंय बटाट्याचं, गिळा.
तसलं काय सांगायचं नाही.
हा, भाव भावजा गेले, गेले तुमचे बोंबलत.
मग जाऊ दे का मग.
हा, बोंबलत गेले.
मी माझ्या कोण चुलती कोण आणलंय माझ्या पुरतं खायला.
हा, खायला हा नाही खात, नका खाऊ.
तुझं खात नसतो, तुझं खात नाही मी.
चुलते किती 1-2 दिवस घालीन.
ए, तुझं पोर खात नाही.
हा, नका खाऊ, बसा बोंबलत, बसा बोंबलत.
ना हॉटेलमध्ये जाईल.
हात अहो, पैसा आहे का?
हा, अरे माझा भाव लाखात आहे का लाखात?
केसात नाही, दमडी मला म्हणा की आहे म्हणल्याने. म्हणून तर भाव ठेवून गेला कामाला रोजगाराला तुम्हाला.
होऊ दे की मग, जनावर कोण बघायचं?
हा, बायको मी राहतोय भाव घेऊन आणि म्हणताय माझा भाव का झाला बाई.
ए, मला काय सांगायचं? बाहेर हो.
हा.
पटकन घराच्या बाहेर हो. आज तुला इथे घरात स्थान नाही.
मी जातच नाही.
इथं आई वडील घेऊन यायचं मग तुला घरात.
का बर, का बर आई वडील येते ना?
मग त्यांना सांगतो की लेकीचे गुण काय आहेत?
हा? का बरं आई वडील येते? ए, सांगा नाही का सांगू, ती येतच नाही.
बाप पण लेकीसारखाच वागायला लागलाय.
हा.
तसलं का सांगायला बाहेर नाही पडायला.
मी जातच नाही.
घराच्या बाहेर हो.
मी जातच नाही. का बरं जाऊ?
घराच्या बाहेर हो.
जातच नाही मी.
बाहेर हो म्हणलंय.
तुम्ही निघा बाहेर.
नाही, ए!
निघा बाहेर. तुम्ही बाहेर निघा.
तू बाहेर हो.
हा, मी बाहेर हा, बाहेरच निघत नाही.
तू बाहेर हो. इथं तुला आत प्रवेश नाही.
हा, प्रवेश का?
हो, बाहेरच बसायचं.
इथनं प्रवेश नाही.
नाही.
इथं काय आहे? दार आहे का अडवाय तुम्हाला?
उघड्यातनं बसायचं.
हा.
आत येणार, येऊ देणार नाही.
हा, नका येऊन देऊ.
बाहेर चाल.
मी बी इथंच बसणार.
बाहेर चल म्हणतो तुला.
मी निघतच नाही बाहेर.
हा, तसलं काय लागलं मी ढकलून देणार आहे.
ढकलून दिले तर मी बी थोबाडा पडला भुताडावर.
हा, ढकलून उठ वरती हे.
हा. नाही, मी उठत हा, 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 मी उठत
उठ, उठ, उठ आता. काय हे? अबे, चल बाहेर हो. हा, चल बाहेर, चल बाहेर. अजिबात इथं घरात यायचं नाही. आणि ह्या घराचा पूर्ण मालक फकाणे. ह्या घरात प्रवेश करायचा नाही. नाही म्हणजे नाही. कळलं का? हा, ह्या घरात ये. ए, ह्या घरात नाही.
आता बसा बोंबलत. आता बसा बोंबलत. ते घर आहे तुमचं ना? आता ही होल बाजारणीचा. आता होल बाजारणीचा झाला. आता ह्या जाऊन एका एकाला पाय मोठी तांगडं मोठी. मस्त खोली मला मोठी लाट आहे. हा. बघा, आवाज घुमतोय कसला माझा बघा नुसता. ही सगळा हॉल बाजारणीचा. बसा बोंबलत आता मला. हा, नखरे करताय ही गाई. कसं होतंय? कसं होतंय? घेतलं का नाही बाजारणीचा हॉल?
माझा हॉल आहे, ह्या हॉलमध्ये प्रवेश करायला नाही.
नाही, नाही,
पटकन कडी घालायची, बाहेर बाहेर.
हा, बाहेरच होत नाही. बाहेरच होत नाही मी. हा, काय करत नाही, बसा बोंबलत तुम्ही. बोंबलतच बसा, मला काय घेणं देणं? मला काय घेणं देणं? बोंबलत नुसतं कालवा करत बसा. घर माझं आहे आणि मीच हे मालकीण आहे. हा, एवढं बोलवलं, सासऱ्याने फोन केला. नाही, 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 नाही. मटार आले. ए, गिळत नाही म्या. नाही गिळत, बसा की बोंबलत. हा, आणलंय चुलती. किती घालणार आहे चुलती? 2-4 दिवस घालत. हा, परत काय? माझ्याच हातचं गिळायचं आहे. येईल भाऊजाई फिरून मोकळी. तिला काय आहे? तिला सुरसुता काय बी? धीर काम करतोय, जनावर जित्रा बैती. हा, गेली की फिरायला लगेचच. ही नाही ती त्या गावाला. हा.